मालेगाव तालुक्यातील डोंगरोळे येथे एका नराधमाने एका युवतीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केली. सदर नराधमावर कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी वर्षा तेलारे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही इथे बाजारपेठ पोलीस स्टेशनला मालेगाव येथे डोंगराळे या गावामध्ये एका लहान चिमुकलीसोबत खूप वाईट घटना घडलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे याचं निवेदन देण्यासाठी बाजारपेठ पोलीस स्टेशनला PI सरांकडे भेटायला आलो होतो. आम्ही निवेदन वगैरे दिलेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे की फास्ट ट्रॅकमध्ये केस न चालवता डायरेक्ट आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून हे अत्याचार जे महिलांवर, मुलींवरती होत आहे हे थांबतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तालुक्यातील ज्या डोंगराळे गावामध्ये ज्या मुलीवर अत्याचार झाला, हा खूप क्रूरतेचा अत्याचार झालेला आहे. अशी घटना कुठेही घडता कामा नये. आणि आम्ही आज बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. सरांना आम्ही मागणी केली आहे की त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. बस एवढीच आमची मागणी आहे. जय महाराष्ट्र.